नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना, करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्ट मधला atomic structure याच्यामध्ये एक छोटीशी डेफिनेशन सांगणार आहे मी तुम्हाला, ती म्हणजे atomic mass number. आता atomic mass number म्हणजे काय, तर ॲटॉमिक न्यूक्लियस मध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे सब ॲटॉमिक पार्टिकल असतात. कोणते असतात? प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. Atomic mass म्हणजे काय, तर the sum of proton and neutron. म्हणजे काय, सम म्हणजे काय, बेरीज. प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची जी काही संख्या असेल त्यांची बेरीज म्हणजे atomic mass number. The sum of proton and neutron is called atomic mass number. For example, आपण सोडियम घेतलं तर त्याचा atomic mass किती आहे, तर तेवीस. पोटॅशियम घेतलं त्याचा atomic mass किती आहे, तर एकोणचाळीस. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये असणारी प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या म्हणजे atomic mass number.